हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे डोंगली कबरदारी तुकार पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज गुरु संत तुकाराम महाराज की जय रंग एकनाथ महाराज की जय सद्गुरुनाथ सचिदानंद श्रीपाद बाबांद्गुरुनाथ सचिदानंदी जय सद्गुरुनाथ सचिदानंद की जय अवभूत चिंतन दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय संतन की जय चला बरं इकडे तिकडे बसलेले जवळ বহ্ম গুরু বিষ্ণু গুরু দেব গুর ব্রহ্ম

なん शान्त <laughs> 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 <बौला, तुम> <laughs>

खूप लहान असताना दादांचा मात्र सुरू झाला सुरुवातीपासून <coughs> दादांना खाण्याची खूप आवड होती दादा डिक्की मध्ये घालून आणायचे इतकी खूप खूप खायचे तात्या महाराजांच्या सानिध्यात गेल्यानंतर तात्यांचे प्रवचन बागवण ऐकून ऐकून दादांचे सर्व सोडून दिले पुढं पुढं दादा दादांचे मित्र खूप चांगले होते कोणी पप्पाच वाज कोणी पेटी वाजत कोणी गायक कोणी शास्त्रीय गायक त्यांच्या सानिध्यात राहून राहून सर्व शिकले दादा बुलबुल वाजवायचे तबला वाजवायचे बाप्पाच वाजवायचे गायनात शास्त्रीय गायनात पर्यंत होते दादांचा प्रवास असा पुढं चालत चालत चांगल्या मोठ्या पदावरती गेला दादांना खूप लांब लांबून लोक न्यायला यायचे आणि पारगावामध्ये दादांकडेच मोटरसायकल होती राजदूत गाडी होती त्याच्या अगोदर एक दादांकडे एच डी गाडी होती लोक गाडी पाहायला यायचे मग दादांची गाडी घेऊन गेले की दहा टाकीफोल करून द्यायचे आणि मग दादां कीर्तनाला जा भजनाला जा पुण्याला गेले तर पुण्यात पहिले काही सिग्नल नव्हते त्यावेळेस गाडी दादांकडे होती आणि <coughs> दादांना रेडिओ ऐकायचा खूप छंद होता संध्याकाळी असे रेडिओवर व्याख्यान शास्त्रीय गायन लागले की ते ऐकून त्याचा खूप असा असा अभ्यास झाला होता आणि <coughs> मग <coughs> <coughs> गावात कुठेही भजन असले तर पाटलांना घेऊन जायचं अख्खं गाव त्यांना पाटील म्हणायचं मग पुढं पुढं बेलवंडीला शिंदे सरांची बदली झाली अमृत महाराज शिंदे त्यांच्या त्यांचं जाणं येणं नातं होतं त्याच्यामुळे जायचे त्यांच्याकडे त्यांनी थोडा बाबांचा अनुभव सांगायला सुरुवात केली बाबांना घेऊन आले पारगावला आणलं होतं बाबांना बाबांनी त्यांना बाबांकडून अनुभ्रह दिला मग तिथून पुढं बाबां दादांचे आनंद साप्रदाय अभ्यास चिंतन खूप मोठ्या प्रमाणावरती दादांनी त्याच्यावर चिंतन केलं नंतर आम्ही त्यावेळेस जुन्या घरी राहत होतो दादांनी आम्हाला एक जुन्या घरी शेप्रेटिक अशी कुट्टी बनवायला लावली सोनोले बाबा दादा त्या कुट्टीत संध्याकाळच्या परी आतमध्ये गेले की ते काय करते काय ते आम्हाला माहीत नव्हतं आणि आम्ही शाळेत जात होतो आम्ही बी काय त्या लहान असल्यामुळं काय पुढंच होतो काही लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे व्याघ्र आसन होतं त्या आसनावरती बसून त्याचा खूप अभ्यास करायचे माझ्या अंदाजे ते व्याघ्र आसन अजून पण होतं बरेच दिवस खूप पण असं गुंडाळून ठेवलेलं होतं त्याचा परत काही कोणी वापर केला नाही पण व्याघ्र असून दादांकडे होत आणि त्या कुट्टीत ते साधना करायची सोनवणे महाराज दादा खूप वर्ष त्या कुट्टीतच दादांनी त्यांनी अभ्यास केला आणि नंतर पुढं पुढं मग त्यांनी बाहेर फिरायला सुरुवात केली दादा फिरत असताना ते जायचे कुठं चालेल कधी आम्हाला घरी हक्काला आम्ही कधी सांगत नसतं आम्हाला तर काही सांगायचा विषय येत नव्हता पण जायचे मग ते कुठं जातेत कधी जायचे आहेत चार लोकांना भेटायचे त्यांना ते परमार्थ समजून सांगायचे आणि त्यावेळेस लोकांना म्हणजे दादांची अशी ओढ लागायची दादा एखाद्या एखाद्याच्या घरी गेले ना त्या घरच्या व्यक्तींना खूप ओढ लागायची दादा कधी येते त्यांना असे वाट पाहायची आणि दादांना बी पुढं ते काढायचं की आपली कोणतरी वाट पाहते आणि बरोबर दादा त्या घरी जायची परत आणि समजा उदाहरणार्थ समजा सुनील बागून दादांची आठवण काढली की दादा तास दोन तासात त्यांच्या घरी हादर व्हायची कर्जत मध्ये एक आजी होत्या नांगरे आजी श्रीकांत भाऊ असा जर कर्ज साईडला जर कुठे गेले आजीनकडे काही फोन नव्हता काय नव्हता पण आजींना कळायचं दादा कर्जत साईटला आलेले तर एक वाखर करून ठेवायची

महाराज की जय जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय सदुर्नाथ सचिदानंद श्रीपाद बाबा जय सदुर्नाथ सचिदानंद दान की जे अवधूत चिंतन श्रीदेव दत्त कृष्ण भगवान सब संतन की जे धन्यवाद भाऊ कारण खऱ्या अर्थाने साधकांचा निरोप नवे नवे गुरुवरी अनर्थी भाऊ तसं म्हणलं ना तिकडं पण लक्ष इकडे आणि भाऊनला वाटायचं राजूभाऊनी थोडं बोट बोलावा आणि त्यांचे आम्हालाही इच्छा होती नाना अनते भाऊला बी त्यांनी सांगितलं भाऊनला थोडा वेळ बसवा आणि गुरुपौर्णिमेला ते सुद्धा गेल्या वर्षी वर्षी होत आलं गेल्या वर्षी सुद्धा म्हणले संजूभाऊला आपल्या एक कीर्तन पाहिजेत म्हणून कधीच आपण त्यांना उभं करत नाही आणि गेल्या वर्षी आनर्थे भाऊंचा फोन आला आणि संजू भाऊंनाही आपण तिथं वैष्णव मेळाव्यामध्ये आपल्या गुरुपौर्णिमेला दुपारच्या सत्रात उभं केलं आणि आजही भाऊ असणार सर्व आपल्या साधकांचं प्रेम अनार्थी भाऊंचे ते आदेश आणि त्या प्रेमाला आनंदाला मान देऊन प्रथमताच प्रवचनासाठी बसले दुर्गा सार स्वागत करायचे <laughs> कारण दादांनी मायबाप एवढा परमार्थ म्हणजे वाढवला घरामध्ये दादा म्हणायचे मुलींना आमच्या सुनबाईंना काम असतात आम काय करायचे दादा तर का वर्षातून दोन ते तीन कार्यक्रम वर्षातून दोन ते तीन कार्यक्रम करणार आम्ही त्याला साक्षी दोन ते तीन कार्यक्रम घरी घ्यायचे काय घ्यायचे तर असणारे मुलींना म्हणायचे लई काम असतं शेतामध्ये आणि मग त्यांना बाहेर येता येत नाही मग त्यांना घरी घडावा का नाही कार्यक्रम घडावा त्यांना सत्संग घडावा आणि दादांनी वाचन असल साधना असल आहे तर मला वाटतं मयुरीला वाचायला व्हायचे दादा ऐकायचे म्हणजे नंतर नंतर कधी कधी जर शेवट शेवट दिसत दृष्टी कमी आली ती डोळ्याची म्हणजे डोळ्यात ऑपरेशन झालं तर डोळ्यांनी दिसत नव्हतं एवढं तर बिंग लावून दादांनी वाचन केलं नाही का अशा महात्म्याचे आपण लेकर आहोत मायबाप तर भाऊंना तेच म्हणलं की आता आपण पंढरपूरजवळ येत चालू आहे आणि ह्या प्रवासामध्ये महाराज एवढा समाज म्हणलं की काही नियोजक मंडळी कोण काय आपलं मनावर तेवढी सोय होणार नाही किंवा झाली नसेल काही कमतरता राहिली असेल आणि काही कारण असतो कोणाचं अंतकरण जर दुखवलं असेल काही अजांतेपणाने किंवा कोणाचं झालं असेल तर बाप एक सद्गुरूंचा दादांनी जे प्रेम दिले आपल्याला कारण आपण त्याला कमी पडतोय आणि म्हणून आम्ही सर्व सर्व आपण सर्व एकच लेकराचे ते मागणं सुद्धा बोलणं सुद्धा उचित नाही परंतु तरी सुद्धा कारण दादांना त्यांनी समाधान वाटन महात्म्याला समाधान समाधान वाटेल ताईला संगीत गुरु रे संगीत ताईला असे त्यांनाही समाधान वाटत म्हणून माय बाप काही जरी असल तरी जरी एखादं जांत करून असेल तर ते तिथं सोडून जायचंय आहे आणि हे भगवत प्रेम आपला वाढवायचे महाराज आणि प्रत्येकाने उलट नको नको मान नको अभिमान या उक्तीप्रमाणे राहायचंय माय बाप एकमेकाला प्रेम द्यायचं काही असो महाराज कुठलंही गोष्ट असू द्या वडावडी केली की दुःख आहे आणि आपल्या ह्यातून एकच संदेश घेऊन जायचा आहे दादाचा निरोप म्हणून बोलतोय संगीताईंचा निरोप म्हणून बोलतोय पहा एकच प्रेम घेऊन जायचंय दुसऱ्याला आदर द्या दुसऱ्याला मान द्या हे आपल्याकडंच मा कुठल्या आ... कुठे कुट मान बघा लांबचा विषय नाही महाराज महात्म्या कोण काय मिळतं आणि आपण महात्म्याची लेखरत नुसतं महात्म्या कोण अपेक्षा करू नका आपण त्यांची लेखरत प्रत्येकाने त्याची बाळा जाणीव घ्यायची आता मगाशी ज्यावेळेस मल्लिक बाबा त्यांच्या दर्शनला गेलो आम्ही त्यावेळेस ते म्हणले सगळी पाहत्यात त्यांना वाटून हिलेच कोणतरी एक महात्मा आहे आणि तसं काय करू नका म्हणजे पाया पडतो तुमच्या भेटायला येतो तिकडे पण पाया काय पडू नका महाराज काय आणि हेच आपल्याला शिकायचंय माय बाप हेच शिकायचंय मी तर मला आपल्याला लय मोठा इंजेक्शन आहे डोस लय मोठा आहे आणि गरजेचं आहे माय बाप प्रत्येकाने हे गोष्टी गरजेच्या आपण दादांची लेकरं आपला उर्मिटपणा गैराटपणा म्हणजे तसं कोणाकडं नाही पण तो आपल्याला टाकून द्यायचा आहे ऐकण्याची भूमिका प्रत्येकाने ठेवायची एकमेकाला सगळ्यांनी सामावून घ्यायचे सगळेजण घेतात कुठं आमच्याकडून काही होत असेल थोडं तर पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी लिन होतो आणि माफी मागतो बाप सगळ्यांनी प्रेम वाढवा चिंतनला बसा काहींची आणखी लिंक लागत नसतील उलट ज्यांची अवस्था होत्या त्यांनी थिर करायचं चिंतन आहे लय गाडी पळती त्यांनी लय पावायची नाही मग थोडंसं हे होतं आणि ज्याची गाडी थोडी जरा पळत नाही लिंक लागत नाही त्यांनी थोडं चिंतनला बसायचं कारण काय होतं थोडस आपल्याला ह्यातून जर लिंक लागली तर आपल्या घरी तो, तो आनंद वाढत जाईल म्हणून ज्यांची लिंक लागत नाही त्यांनी एवढं चिंतनाला बसा कारण हे महत्वाचं प्रेम आहे मायबा चिंतना थोडं थोडं लिंक लागत नाही त्यांनी ऐकत ऐकत केलं तरी काय हरकत नाही आता यानंतर हरिभक्त परायण गुरुवर्य शिंदेताई शिंदे